शेतकरी बांधवांनो, एक प्लॉटमध्ये आलो होतो आम्ही, एम एस दहा हजार एकच हा प्लॉट आहे. तर दोन तीन गोष्टी आता सध्या जे काही दिसत आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष आपण करून चालणार नाही, कारण की आता शेतकरी महोदय आहेत. साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा.
सुरेंद्र बनसोडे, रांजणी.
रांजणीचे शेतकरी आहेत. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता आपण इथं एवढ्याच ह्याच्यामध्ये हे उपसून काढले बरं का. किती झाली? हा एक, हा दोन, माझ्या हातातला तीन, हात चार आणि इथं एक टाकलेला पाच.
पाच पाच
तर आता एवढ्या एकाच मीटरमध्ये आपल्याला किती ठिकाणी अशा आळ्या असलेले हे सापडले
पाच पाच पोग्यामध्ये आळे निघाले.
आहे का नाही? आणि बऱ्याच ठिकाणी असं दिसतोय प्रादुर्भाव, म्हणजे एकाच ठिकाणी नाही तर सगळ्या रानामध्ये आता हे प्रॉब्लेम आहे.
दिसतोय प्रॉब्लेम, दिसतोय दिसतोय प्रॉब्लेम दिसतोय.
तर बघा शेतकरी बांधवांनो, ही जी काही आळी दिसायली आहे ना, हो का, ही आळी किंवा ह्यांच्या हातामध्ये पण आहे, हो का, ही जी काही आळी आहे ना, तर ही आळी आहे ऊस पिकामध्ये पोंगेमर करणारी, लवकर येणारी खोडकिडीची आळी आहे ही. तर हिचं व्यवस्थापन अत्यंत करणं गरजेचं आहे. हा एक महत्त्वाचा विषय. आणि दुसरा विषय, ही बघा, ही सगळी वाढ जी काही दिसायली तुम्हाला इथं काय वाटायला, गवती वाढ झाली दिसायली का?
गवतीवाड गवतीवाड दिसायला.
आणि शेतकरी बांधवांनो, ह्याचे निरीक्षण जर आपण व्यवस्थित घेतले तर हा सगळा जो आहे तो चाबूक काणीचा प्रकार आहे. आणखीन आपण इथंच नाही तर आणखीन त्या ठिकाणी आता जवळ या थोडंसं, आणखीन आपल्याला स्कोप व्यवस्थित दाखवता येईल. तर हे असं सुद्धा बऱ्याच ठिकाणी बुतड्या अशा पद्धतीने झालेले आहेत. हे जर आपण बघितलं तर ह्याचा ऊस अजिबात तयार होत नाही शेतकरी बांधवांनो. हे सगळं जे आहे ते खच्ची करून, हे सगळं कट करून जे आहे ते आपण हे जाळून टाकलं पाहिजे, कारण की ह्याची जी काही सगळी ही काळी पावडर दिसाली का इथे, ही काळे काळे दिसाली का, चापकासारखा हा अपिअरन्स आणि ही काळी पावडर ही जर आपल्या शेतामध्ये जर अशीच वाढत गेली तर चाबूक आणि या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये व्हायची जास्त शक्यता आहे.
हो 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 हो
आता इथं ही एक भेट आहे, परत इथं जर बघितलं तर हे सुद्धा त्याच पद्धतीने सगळं जे आहे ते इथं सुद्धा अजिबात ऊस तयार होणार नाहीत.
भेट आहे.
हे चाबूक काणी आहे, तर हे सगळं व्यवस्थित प्लास्टिकच्या पोत्यामध्ये काढून आपण नष्ट करून टाकायचं, जाळून टाकायचं. हा एक महत्त्वाचा विषय. ह्याचा प्रकोप वाढू नये. आता आवर्षणग्रस्त परिस्थिती आहे, ऊन वाढायलेलं आहे. आता छत्तीस डिग्री सेल्सिअस प्लस उन्हाचा प्रकोप सध्या होतोय. अशा ठिकाणी पाणी कमी पडलं की ह्या दोन तीन गोष्टी ज्या आहेत ते ऊस पिकामध्ये होतात. तर ह्या चाबूक काणीचा रोगाचा प्रादुर्भाव व्यवस्थापनाच्या अनुषंगानं किंवा तो प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याच्या अनुषंगानं दोन तीन व्हरायट्या मेजर ह्या रोगाला बळी पडतात. एम एस दहा हजार एक आहे, आठ हजार पाच व्ही एस आयची आठ हजार पाच ती सुद्धा प्रचंड बळी पडते ह्या रोगाला. आणि तिसरी व्हरायटी सगळ्या ह्या दोन्ही व्हरायटीपेक्षा सगळ्यात जास्त बळी पडणारी पुढची व्हरायटी आहे सी ओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर, आपण डुप्लिकेट दहा हजार एक म्हणून त्याला म्हणतो, किंवा लातूर भागामध्ये एकतीस झिरो दोन आपण त्याला म्हणतो, तर तो बासष्ट एकशे पंच्याहत्तर. ह्या सगळ्या जास्त बळी पडणाऱ्या जाती.
हॅलो, हां,
तर ह्यांच्या व्यवस्थापनासाठी आपण काय करायला पाहिजे, अमिस्टार टॉप नावाचं बुरशीनाशक आहे, म्हणजे डायफेकोनाझोल नावाचा घटक आहे, तर त्याची फवारणी जी आहे ते आपण करायला पाहिजे.
घरी आहे मी, आलो खाली. लांबणी लांबणीचं लाव की
हा एक महत्त्वाचा विषय.
शेडच्या मागच्या पट्टी
आणि दुसरं, आता जी काही आळ्या आपण दाखवलेल्या तर त्याच्या व्यवस्थापनासाठी कोराजन म्हणजे क्लोरॅन्ट्रिप्रोल नावाचा घटक असलेलं कुठल्याही कंपनीचं तुम्ही जे आहे ते बुरशीना आपलं कीटकनाशक तिथं घेऊ शकता, आंतरप्रवाही कीटकनाशक आपण घेऊ शकता, जेणेकरून ते पूर्ण पानामध्ये गेल्यानंतर विषारी झाड होईल.
नांगर लांबणीचं लाव.
आमाईट गटातलं हे कीटक कीटकनाशक आहे. आणि मग आतमध्ये पोंग्याच्या आतमध्ये असलेली ती आळी जी आहे खाली, एकदम इथं खा खालच्या साईडला, तर ती आळी तिथं जे आहे ते मरून जाईल. अशा पद्धतीने जर आपण आता व्यवस्थापन केलं तर निश्चित आपलं ऊस पीक जे आहे ते होणारे जे काही ऊस तयार होणारे जे आहेत हे जे काही किडींचा प्रादुर्भाव व्हायल्यामुळे जे काही नष्ट व्हायलेत तर ते आपण त्याचं प्रमाण रोखू शकतो. दुसरा विषय आणखी इथं जवळून जर बघितलं आपण बऱ्याच ठिकाणी आता हे पानं जे आहे ते अशा पद्धतीनं पिवळे पडून कडनं जे आहे ते पिवळे पडून वाळत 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 आतमधल्या साईडला येले. तर पोटॅशची डिफिशियन्सी आहे शेतकरी बांधवांनो, त्याच्या अनुषंगानं पोटॅशची कमतरता आता बरेच जण पीडीएम पोटॅश गोळी स्वरूपातला वापरलेत, त्याच्यामध्ये पन्नास किलोची बॅग फक्त टाकली तर सात किलो पोटॅश आपल्या शेतामध्ये जायला आहे. तर असं होऊ नये म्हणून तेरा झिरो पंचेचाळीस ह्याचा सुद्धा स्प्रे जर आपण दोन दर किमान दोन आठवडे किंवा तीन आठवडे जर आपण केला तर त्याचं सुद्धा व्यवस्थापन इथं होऊन जाईल. तेरा झिरो पंचेचाळीस वापरत असताना आपण पाच ग्रॅम प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे आपण फवारणी करू. कोराजन फवारणी करत असताना पंधरा लिटरच्या पंपाला आपण किमान आठ मिली जे आहे ते घ्यायचं आहे. आणि आमिस्टार टॉप जे काय आपण म्हणलं होतं तसा जो काही बुरशीजन्य रोग यायला आहे तर त्याच्या व्यवस्थापनासाठी एक मिली प्रति एक लिटर पाणी म्हणजे पंधरा लिटरचा पंप असेल तर पंधरा मिली आपण आमिस्टार टॉप घ्यायचा आहे. आता शेतकरी बांधव इथं चेअरमन साहेबांचा प्लॉट आहे समोरचा. आता हे पण जे काही आता नवीन लागवड दिसायली आहे अशा ठिकाणी सुद्धा आता मोठ्या प्रमाणामध्ये हे जे काय आपण ह्याच्या आधी दाखवलं जसं असे पद्धतीचे पोंगे जी काही मारायलेले आहेत ही पोंगेमर सुद्धा तिथं सुद्धा आता व्हायला चालू झालेली आहे. त्याच्यामुळं अशा सुद्धा प्लॉटमध्ये जे आहे ते आपण आता तिथं ठिबक आहे, ठिबक वाटं जे आहे ते आपण किमान एक दोनशे लिटरचा पंप घेऊन दोनशे लिटरच्या पंपामध्ये शंभर मिली कोराजन चांगलं कालवायचं आणि ड्रीप वाटं जर सोडलं तर ही जी काही होणारी पोंगेमर आहे तर ती आपण तिथं रोखू शकतो. बघा आता इथं सुद्धा अशा पद्धतीने पोंगेमर आहे आणि ह्याच्यामध्ये जर आपण खाली आतमध्ये जर बघितलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला आळी जी आहे ती तिथं सापडते. ठीक आहे.